Hey guys, good morning. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आज आहे बाप्पाचा आपल्या दुसरा दिवस आणि माझी म्हणजे मॉर्निंग झालेली आहे आमच्या सगळ्यांची. त्यांची लवकर झाली, माझी आता झाली, कारण लेट झोपलेलो, त्याच्यामुळे लेट उठलो. आणि आज आहे ऋषीपंचमीचा सण. हे बघा आई बाय बाय बोलतात घालून डायरेक्ट.
बाय बाय.
हे बघा दीदी, ती पण आताच उठली, लगेच तयारी केली. बघा मी कामा करत होतो काय का नाही ना.
ख- खपत होत्या कामा करून.
बघू तोंड बघू तुझा.
हा, किती नुसते कामाला लागल्या होत्या अशा त्या मोबाईल याच्यावर दाखवून.
आज तर उठलीच नसती, कोणी उठवलीच तर उठलीच नसती ती. दोनला तरी उठ, दोनला तरी उठली असती.
घालवू नका समोर तरी घाल, समोर तरी नका घालवू, थांबा. तर आता आहे म्हणजे आज ऋषीपंचमी, तर या बायका बिकाचं झालंय सगळं जेवण, ते आता जातील काय त्यांचे प्रोग्राम मला.
आम्हाला काय घेणं देणंच नाही कोणच्याशी.
आणि आपण आता तुम्हाला मी पहिले बाप्पा दाखवते आपला आणि नंतर बघूया काय काय होते ते पुढे.
मला कुणी दाखवायला
हे देखो, व्हाईट व्हाईट झाले, मॅचिंग झालो ना मी गाईज.
असं वाटतंय.
बघा वाटते नाही वाटते नाही खरंच. मी बघ काथुरी काय बोल
मग आपण आता काय करायचं माहितीये का? आपण आता जाऊ स्टॉप, माझा फोन दुरुस्त करायला जायचं.
कामा जेवण येते काय जाय आता बघ. मी तुम्हाला आता बाप्पा दाखवते, चला काहीच म्हणजे मी पिला अर्धा होत रस्त्यावर. आणि मलाही घेतलेली आहे, भैया भेटला तर
नाही मला खपत नाही.
त्याची जरा जास्त जवळ आहे. ही बघा गंगा लस्सी पण घेतली मगाशी खायला, तर ते आम्हाला खप्प नाही, पण आता मलाही घेतली आम्ही.
लिपस्टिक लागली. उपाय नाही.
रस्त्यावरशी जाऊन आलेलो आहो. हे बघा दोघींच्या हातात अजून काय आम्हाला खप्प नाही, ती कौशी खात खाते
मी तर पिलीच नाही परत, मी तर परत पिलीच नाही.
जेवाच्या हौसूला. ती बोलते मला आवडते जय जय जेवा लावली काही नंतर नाही.
तेव्हा मी अशी बोललो ना.
एकटी एकटीच करते.
अलगच.
बघा, ऋषींचा जेवण बनवते बाबा. बाबा जेवण सगळा भारी बनवते असा मस्त मस्त. तुम्ही आधीचे व्हिडिओ ना बघला शिव, जेव्हा आपण जेजू बिजुरीला जेजू बिजूला गेलतो तेव्हा पण भारी म्हणजे बाबा सगळ्यांचं जेवण बनवते ना.
कुणाला शिकून टाकाय.
आता ऋषींचा बायकांचा जो भाजी बिजी होती ती पण बाबांनी बनवली. आणि आमच्या घरात दहा दिवस गणपती असतात, तर दहा दिवस जेवणाचा म्हणजे प्रोग्राम असते सगळं फॅमिलीला, तर ते पण बाबा सगळ्यांचे एकत्र बनवतात. तर छान बनवतात जेवण वगैरे सगळा. अय होय,
ते बघ, तिकडे बघ, तिथं बघ तिथं.
इथं बघ लवकर, काय बर. ती बघा ताई आलेली आहे. हाय कर. माझा अवतार बघ, आतोरी दिसते. आणि ही बघा मंडळी आपली.
अरे अरे टाक यान टाक यान.
भाऊ
ब्लॉग आहे. अरे बापरे.
क्रिशू, अय क्रिशू
वा आजोबा आजी मावशा दोन.
बोलते बालून
चला.
म्हणजे क्रिशू लाख मारते. गाईस, तर आता चाललेलो आहोत बाप्पा विसर्जन करायला समिताई संचा. दीदी ही समीक्षा तेच ती बघा. आणि बाकी बाप्पा तर रिक्षात घेतलाय. आणि बघा आम्ही हा समिता यांचा बाप्पा गाईस विसर्जन करायला चाललेलो आहोत.
चला गणपती विसर्जनाला.
गाईस, तर आलेलो आहोत बाप्पा विसर्जन करायला. गाईस, तुम्ही गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघा आणि आत्ताची बघा, कसला भारी वाटते इथं. सगळा नवीन केला आत्ताच, खूप छान वाटतंय. कसला भारी वाटतंय नाही? बघा क्रिशू,
यानी लांब ठेवल्या आयुषनी.
ए मोरया रे बाप्पा मोरया.
थांबा, एक फोटो झाला असा सगळ्यांचा.
चला झाला. घ्या ना, घ्या घ्या घ्या.
जा, जा सगळी जा.
हा मगाशी घेतला आमचा, घ्या या ना, घ्या घ्या.
जा, जा.
क्रिशू,
अरे बाप्पा रा.
क्रिशू, हाय बघ क्रिशू.
जा.
गाईज, हे बघा यांचा किती रुपये मँडी केलता, दाखवी गेलता गाईज. हाच बोलत.
उठ तू आणि तुम्हाला डावच नाही लागत.
घालवली चाललो मी मग अशी दोन डाव घेतलेस ते.
बस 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 बस.
बघा चिल्लर बघायची.
जिंकलेलो चिल्लरी.
माझी बरणी दाखवू का?
बघली. खंडेराया आले घरा.
बघा बघा काही.
अगो राणी वारी एक का बारी.
हा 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 हा. शेरा शेरा गाडी चालव, गाडी चालव.
हॅलो.
कशी चालवतो? आवाज कर तू, आवाज कसं करत बाबा? लाईट लावली इकडे बघ. ए डॉन टकल्या.